लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धुळे शहराजवळील गरताड गावाजवळ भीषण अपघातात एका तरुण पत्रकाराचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. धुळे शहराजवळील गरताड बारी येथे भरधाव वेगानं आलेल्या ट्रकनं चारचाकी वाहनाला उडवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अपघातात Mumbai येथे कार्यरत असणारा तसंच धुळे जिल्ह्यातील बोरकुंड येथील रहिवासी असणारा पत्रकार हर्षल भदाणे पाटील या तरुण पत्रकाराचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर या कारमधील अन्य दोघे जण गंभीररित्या जखमी आहे. Mumbai त पत्रकार असलेला हर्षल भदाणे हे बोरकुंड येथे आपल्या गावी आलेले असताना ते धुळे शहरात आलेले होते. सायंकाळी बोरकुंड गावी परत जात असताना गरताड गावाजवळ रस्त्याच्या कडेला त्यांची गाडी उभी होती. यावेळी समोरून आलेल्या भरधाव ट्रकनं त्यांच्या वाहनाला जोरदार धडक दिल्यानं त्यांची गाडी लांबपर्यंत ओढत नेली. यावेळी हर्षल भदाणे पाटील यांना स्वतःला वाचवण्यासाठी वाहनातून उडी मारण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचवेळी ट्रकच्या मागील चाकात येऊन त्याचा दुर्दैवी जागीच मृत्यू झालेला आहे. तर या चारचाकी वाहनात हर्षल पाटील यांच्यासोबतच असलेल्या अन्य दोघे जण गंभीररित्या जखमी झालेले असून त्यांना धुळे शहरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. दरम्यान या घटनेमुळे धुळे शहरासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. धुळे शहर पोलिसांनी सदर ट्रक चालकाला आणि त्याच्या एका सहकाऱ्याला ताब्यात घेतलेला असून पोलीस पुढील तपास करत आहे. तर माध्यम क्षेत्रातून प्रचंड हळहळ व्यक्त केली जातीये. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.